त्रिपुडी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पहिल्या शाखेचे उत्साहात उद्घाटन. पाटण तालुक्यातील त्रिपुडी या गावी अनेक दिवसापासून सुरू असलेल्या उठावाला अखेर यश मिळाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला कट्टर निष्ठावंत एकनिष्ठ शिवसैनिकांनी चांगला प्रतिसाद दिला. त्रिपुडी या गावी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पहिल्या शाखेचे सातारा जिल्हा प्रमुख मान्य हर्षद कदम, उपजिल्हा प्रमुख रवींद्र पाटील, पाटण तालुका प्रमुख सुरेश पाटील, उपतालुका प्रमुख भरत पवार, विभाग प्रमुख संतोष साळुंके, उपविभाग प्रमुख विक्रम पाटील यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून पहिल्या शाखेचे मोठ्या उत्साही वातावरणात उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते त्रिपुडी शाखा प्रमुखपदी माजी सरपंच गोविंद देसाई, उपशाखा प्रमुखपदी सचिन पाटील, संपर्क प्रमुखपदी संजय पवार, सचिवपदी अविनाश मस्कर, तसेच खजिनदारपदी संजय पाटील पवार, तर गटप्रमुखपदी बाळासो देसाई, हनुमंत देसाई, सुनील लागवे, संतोष कदम, उपगट प्रमुखपदी तुकाराम पवार, आबासो गाडगे, शंकर देसाई, लक्ष्मण पाटील या सर्वांची नियुक्ती करण्यात आली.
या त्रिपुडी गावामध्ये आज भगवामय वातावरण होत आहे व सातारा जिल्हा हा क्रांतिकारी जिल्हा असून या त्रिपुडी गावामध्ये क्रांती आज घडत आहे आणि एका निष्ठेचे एक प्रतीक या पाटण तालुक्यामध्ये त्रिपुडीमधून दिसत आहे आणि सर्व शिवसैनिक एकजूट होऊन आणि एक प्रतिष्ठेची लढत या त्रिपुडीमधून आणि एक आम चांगला उठाव या त्रिपुडी ता गावातून आम्ही करत आहे. सर्व सातारा जिल्ह्याची कार्यकारिणी व पाटण तालुका कार्यकारिणी आमच्या त्रिपुडी गावावर एक अभिमानास्पद आज आमच्याकडे बघत आहे, कारण आमची निष्ठा आज आम्ही त्यांना सर्वांना दाखवून देतोय. पण मी आज एक सांगतो की शिवसैनिक हा एक निष्ठावंत शिवसैनिक आहे, हा कुणालाही झुकलेला नाही, कुणालाही वाकलेला नाही. पण इथून पुढे आम्ही एकनिष्ठ राहू आणि रेकॉर्ड ब्रेक रेकॉर्ड ब्रेक तालुक्यात नव्हे महाराष्ट्रात रेकॉर्ड ब्रेक गाव म्हणून त्रिपुडी गावचा आम्ही मतदानाच्या स्वरूपात आम्ही त्यांना दाखवून देऊ, कारण आम्ही कट्टर शिवसैनिक आहे, आम्ही आमच्या जागेवर उभा आहे आणि सर्व शिवसैनिक आमच्या बरोबर आहेत. मी एक कडवट शिवसैनिक आहे आणि सर्वांचा मला आशीर्वाद आहे.
आज या ठिकाणी त्रिपुडी गावामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शाखेचे उद्घाटन होत आहे. पाटण तालुक्यामध्ये पहिली शाखा ही त्रिपुडीमध्ये होत आहे. आम्हाला असं वाटतं की सगळी शिवसेना पाटक पाटण तालुक्यामधली ही एकजूट झालेली आहे की आजपर्यंत जी कामाची पद्धत किंवा कुठल्या गोष्टीची एक वेगळी चालना पाहिजे, तरुण पिढी ही आकर्षक आहे, त्या तरुण पिढीसाठी सुद्धा एक चेहरा नवीन आला पाहिजे. त्यासाठी शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे आणि ही पाटण तालुक्यामध्ये दाखवून देण्याचं काम आम्ही सगळी शिवसैनिक करत आहोत. तरी सर्व पाटण तालुक्यातील शिवसैनिक आमच्या पाठीशी उभी आहेत. बस.
शिवसेना शिवसेना जिंदाबाद! बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.